नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आपल्या व्हिडिओत. भारतीय संघाची लवकरच Asia Cup साठी घोषणा होणार आहे. भारतीय संघात स्थान मिळवण्यासाठी एकापेक्षा एक भक्कम खेळाडू आहेत. त्यामुळे निवडकर्त्यांना सर्व बाबींचा विचार करून पुढील निर्णय घ्यावा लागणार आहे. दरम्यान अंतिम पंधरा खेळाडूंची निवड करताना पाच चॅम्पियन खेळाडू बाहेर होऊ शकतात. कोणते आहेत ते खेळाडू तेच आजच्या आपल्या व्हिडिओतून जाणून घेऊ. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर पहा. त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब तसेच व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक जरूर करा. मित्रांनो, रोहित शर्मानंतर भारतीय टी ट्वेंटी संघाची जबाबदारी सूर्यकुमार यादवकडे सोपवण्यात आली आहे. त्यामुळे सूर्यकुमार यादव आगामी टी ट्वेंटी विश्वकप स्पर्धेत भारतीय संघाचं नेतृत्व करताना दिसेल. तर कसोटी संघाचा कर्णधार शुभमन गिलकडे टी ट्वेंटी संघाच्या उपकर्णधारपदाची जबाबदारी सोपवली जाऊ शकते. सूर्यकुमार यादव भारतीय संघाचा कर्णधार असणार हे जवळजवळ निश्चित आहे. तर माध्यमातील वृत्तानुसार येत्या एकोणीस किंवा वीस ऑगस्टला भारतीय संघाची घोषणा केली जाऊ शकते. मात्र या संघातून चार ते पाच दिग्गज खेळाडूंना संघातून बाहेरचा रास्ता दाखवला जाणार आहे. यामध्ये यशस्वी जयस्वाल, के एल राहुल, रिंकू सिंग, मोहम्मद शमी आणि रिषभ पंत या खेळाडूंना आशिया चषकाच्या संघातून डच्चू मिळणार हे निश्चित मानले जात आहे. मित्रांनो, तुमच्या मते यांपैकी कोणत्या खेळाडूला Asia Cup मध्ये संधी मिळायला पाहिजे ते आम्हाला कमेंट करून नक्कीच सांगा आणि अशाच खेळाविषयी बातम्यांसाठी आपले क्रिकेट विश्व चॅनल पाहत रहा.